सो पुणे ग्रँड टूरबद्दल आपण मागचे काही महिन्यामध्ये आणि मागच्या काही दिवसात बरीचशी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे आणि सायकल रेस आजच्या प्रेस कॉन्फरन्सचा जे मुद्दा आहे ते खूप स्पेसिफिक आहे की हा सायकल रेसचा, हा ग्रँड टूरचा ग्रामीण भागांना कशा पद्धतीने फायदा आता होता दिसत आहेत आणि पुढच्या कालामध्ये होणार आहेत. आम्ही आजचा जे विषय आहे ते तेवढ्यापर्यंतच ठेवतो आहे, कारण हा खूप महत्त्वपूर्ण विषय आहे. शहरी भागासोबत ग्रामीण भागाचा जे विकास आहे, हा जे नाळ आहे, हा कशा पद्धतीने जोडायचा टूरचा नियोजन केला होता पुणे ग्रँड टूरचा. याच्यामध्ये जे उद्देश होता, जे आपण सुरुवातीपासून सांगत आलेलो आहोत की ग्रामीण भागामध्ये जे पर्यटनाला वाव देण्याची आवश्यकता आहे, जे एक त्याच्यामध्ये सुधार आणण्याची आवश्यकता आहे, गती आणण्याची आवश्यकता आहे, त्यासाठी ग्रामीण भागामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की टुरिझम तेव्हाच येतील, पर्यटक तेव्हाच येतील जेव्हा आपले जे महत्त्वाचे पर्यटन स्थळ आहे तिथेपर्यंत आपण चांगला इन्फ्रास्ट्रक्चर उभे करून लोकांना देऊ. तर त्या पद्धतीने आपण हा नियोजन केला होता आणि त्या नियोजन ह्या प्रमाणे केला की ग्रामीण भागामध्ये आपल्या Pune grand tour cycle race जेव्हा जातील तर त्याची कनेक्टिव्हिटी जी आहे ती खूप प्लॅनिंग प्रमाणे या पद्धतीने केली की सर्वात महत्त्वाचे जे आपले पर्यटन स्थळ आहे ग्रामीण भागामध्ये, ते मुळशी तालुका असो, मुळशीमध्ये मुळशी डॅम असो, पवना लेक असो, नंतर रायगड किल्ला असो, पुरंदरमध्ये जेजुरी असो, पुरंदर किल्ला असो, हे सर्व जे महत्त्वपूर्ण पॉइंट्स आहे पर्यटनाच्या दृष्टीने ते सर्व हा रस्त्याशी कनेक्ट झाले पाहिजे आणि ते या पद्धतीने कनेक्ट झाले पाहिजे की शहरी भागापासून जेव्हा माणसं निघतो आहे, बस स्टँडपासून, एअरपोर्टपासून, रेल्वे स्टेशनपासून, तेव्हा हा ट्रॅकद्वारे थेट तो त्या पर्यटन स्थलापर्यंत पोहोचला पाहिजे without any hindrance. So design करताना या पद्धतीने केला की एंड टू एंड कनेक्टिव्हिटी असली पाहिजे. सेकंड, या पद्धतीने विचार केला की जे आपले रिमोटेस्ट विलेजेस आहे, जे सर्वात दुर्गम गाव आहे, तिथेपर्यंत हा रेस पोहोचली पाहिजे, जेणेकरून त्या गावाची जरी लोकसंख्या कमी असेल तरी जेवढी लोकसंख्या आहे ती आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहे आणि त्याच्या विकासाचा जे काम आहे ते आपला महत्त्वपूर्ण कार्य आहे की शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणे हा प्रशासनाचा नेहमी एक काम असतो, जे आपण हा रेसद्वारे साधण्याचा प्रयत्न करतो आहे. तर याच्यामध्ये आपण डिझायनिंग करताना या पद्धतीने निवडला की जेव्हा आपण हा रेस राबवू तेव्हा प्रयत्न हा करू की शहरासोबत जास्त फायदा ग्रामीण भागाला कसा असला पाहिजे, जेणेकरून एक पर्यटनाला चाल मिळेल आणि शहरी भागापासून ग्रामीण भाग जुडले जातील. आणि याच्यामध्ये आता काय फायदा झालेला आहे की ग्रामीण रस्ते आधी आपण कशा पद्धतीने करायचो की एक गावामध्ये 1 किलोमीटर 2 किलोमीटरचा रस्ता झाला, पण त्याच्या पुढच्या मागच्या कनेक्टिव्हिटी जी आहे ते मिसिंग होता. आता काय झालं आहे की एक गाव आहे भोरचा, तर ते भोरच्या गावापासून आपण 18 किलोमीटरचा रस्ता तयार केला आहे, तर तो डायरेक्टली स्टेट हायवेशी किंवा नॅशनल हायवेशी जोडलेला आहे. तर त्या गावाची एंड टू एंड कनेक्टिव्हिटी झालेली आहे. आता समजा की राजगड गाव तालुक्यामध्ये एक गाव आहे आणि त्या गावामध्ये तिथली तरुण पिढी आहे जे पुण्यामध्ये व्यवसाय करते, तर ते पुण्यामध्ये व्यवसाय करणारी जे माणसं आहे ते इनफॅक्ट अपडाऊन सुद्धा करू शकता. या पद्धतीचे हे रस्ते आपण तयार केले. 40-50 मिनिटामध्ये ते आपल्या IT पार्कपासून त्याच्या गावापर्यंत पोहोचू शकतात. सो एक जे असा निर्माण झालेला आहे सह्याद्रीमध्ये की आपल्या गावामध्ये मात्र वयस्कर लोक आहे, तरुण पिढी तिथे तर राहतच नाही आहे, तर त्याच्यामध्ये आपण एक बदल करण्याचा प्रयत्न याच्याद्वारे करण्याचा करत आहोत. आता याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर 310 किलोमीटर हा लांबी ग्रामीण भागाची आहे. म्हणजे 437 किलोमीटरचा जर विचार केला तर त्यापैकी ऑलमोस्ट 75% रस्ते हे आपण ग्रामीण भागामध्ये केलेले आहे आणि जवळपास 140 गाव हे डायरेक्टली या रस्त्याने जुडलेले आहे आणि इनडायरेक्टली त्याचे जे जवळचे गाव आहे त्यालाही ऑफकोर्स हा रस्त्याचा फायदा होत आहे आणि ते सुद्धा हा सायकल रेसचा वापर त्यांनाही त्याचा फायदा होतील. आता काय आहे की आपण आपल्या देशाच्या जर विकासाची प्रगती बघितली तर सुरुवातीला गावांना आपल्या रस्त्याशी जोडायचे आणि मागचे काही डेकेड्समध्ये आपण जे उद्देश साध्य केला, आता आपले सर्व गाव असा नाही आहे, आजच्या घडीमध्ये पण असा नाही आहे की गाव रस्त्याशी जुडलेले नाही, आपले सर्व गाव रस्त्याशी जुडलेले आहे. पण आपण आता विकासाची हा रेसमध्ये आपण आता आणखीन एक पुढचा पाव पुढे टाकतोय आणि तो आहे की गुणवत्ताचे रस्ते. म्हणजे रस्ते झाले पण त्या रस्त्याची गुणवत्ता सुद्धा शहरी भागामध्ये असो किंवा जे वर्ल्ड क्लास रस्ते असतात त्याच्यासारखी झाली पाहिजे. पुणे ग्रँड टूर घेण्याचा आमचा हाच उद्देश होता की जे आपले आधी रस्ते झाले आहे आणि त्याची गुणवत्तामध्ये थोडासा कमतरता आहे, तर हा रेसद्वारे आपण ते गुणवत्ता अचीव करू शकतो. आपण जाऊन तर सध्या पाहिलं तर आपण नेहमी जेव्हा रस्ते करतो आणि आता जे रस्ता केले त्याच्यामध्ये लांबीसोबत आणखीन एक फरक आहे की जे कम्प्लीट ट्रीटमेंट प्रोटोकॉल आपण पालन केलं आहे की अगदी त्याचा बेस चांगला झाला पाहिजे, बेसवर जे ब्युट्युमिनस किती टाकला पाहिजे, त्याचा ग्रेवल कंटेंट काय असला पाहिजे, हे खूप जो छोटी छोटी गोष्टी आहे जे इंटरनॅशनल सायकलिंग युनियनच्या क्रायटेरियामध्ये आहे त्या सर्वाचं पालन करून आपण हे रस्ते तयार केले, जेणेकरून येणारे 10 वर्ष हे रस्ते कुठे जाणार नाही. ऑफकोर्स टेक्निकली आम्ही लायबिलिटी पिरियड सुद्धा टाकलेला आहे की 5 वर्षापर्यंत जरी रस्त्याला काही झालं तर ज्या कॉन्ट्रॅक्टरला काम मिळालं त्यांनाच याच्यामध्ये दुरुस्ती करण्याची आवश्यकता असणार आहे. So that's a technical part. पण आपण सुद्धा पाहू शकतो की आपल्या शहरामध्ये जे रस्ते चांगले झाले ते 10 वर्षापासून व्यवस्थित आहेत, तर ते काही अडचणी येत नाही. तर ते प्लॅनिंगप्रमाणे केलेलं आहे आपण, जेणेकरून पुढे असा नाही नसला पाहिजे की आज ही रेस झाली आणि 2 महिन्यानंतर ते रस्ते खराब झाले. आणि ते हा मुले होतील की हा रेस जे आहे ते 1 वर्षाचे नसून पुढच्या येणाऱ्या कालामध्ये कंटिन्युअसली चालणार आहेत. आता याचा फायदा काय होतो आहे की आपले जे ग्रामीण भागामध्ये ज्या ठिकाणी इको टुरिझमचा खूप वाव आहे, ज्यासाठी आम्ही एक वेगळा प्लान तयार केला आहे, ते आता अंमलबजावणी स्तरावर आहे, म्हणजे त्याचे वर्क ऑर्डर सुद्धा झालेले आहे. तर एक इको टुरिझमला मोठा चालना मिळेल. Airbnb आपण पाहतोय की मावळ, मुळशी हा भागामध्ये जे मुंबई आणि बाकी ठिकाणचे जे पुढारी लोक आहेत ते त्याचे Airbnb चालवतात आणि त्याच्यामध्ये आपले ग्रामीण भागाचे जे माणसं आहेत तो त्याच्यामध्ये कुक म्हणून, स्वयंपाक म्हणून काम करतो. पण आता हा कनेक्टिव्हिटी झाल्यामुळे आपला स्वतःच्या त्या गावाचा जे ग्रामीण माणसं आहे ते स्वतःचा Airbnb उभा करू शकतो. तिथे डायरेक्टली ते स्वतः मालक म्हणून त्यांना चालवू शकतो, कारण त्याच्या घरापर्यंत, त्याच्या गावापर्यंत माणसाला सोपं आहे तिथे पोहोचायला. बाकी लोकांनी काय आहे की त्याची पोझिशनिंग, त्याचे घर या पद्धतीने प्लॉट घेतले होते की जिथे ऑलरेडी रोड एक्झिस्टिंग आहे, तर त्याच्याकडे ते कॅपॅसिटी आहे इन्व्हेस्टमेंट करण्याची. पण आपल्या ग्रामीण भागात ज्याच्याकडे ऑलरेडी शेत होता तिथेपर्यंत रस्ते नाही आहे, तर ते त्याचा पोटेन्शियल जे आहे त्याची जमीनचा ते वापर करण्यामध्ये असक्षम होते. तर ते क्षमता आता या रस्तेद्वारे त्यांना मिळते. तर टुरिझममध्ये त्यांना थेट फायदा येणाऱ्या कालामध्ये होत आहे. अच्छा, आता Airbnb झाले पण ते तेव्हाच फायदा होतील जेव्हा पर्यटक येतील. हा रेस बघायला येणाऱ्या कालामध्ये डेफिनेटली मोठ्या संख्येने विदेशी पर्यटक सुद्धा येणार. आणि विदेशी पर्यटक असो किंवा आपल्या देशाचे पर्यटक असो, आता नवीन एक चळवळ निर्माण झाली आहे की लोक प्रिफर करतात की कंट्री साईडमध्ये म्हणजे ग्रामीण भागामध्ये राहून तिथेच राहायचे आणि तिथला जे नॅचरल कल्चर, तिथला जे कल्चर आहे, तिथली संस्कृती आहे, तिथला जे भोजन आहे तेच आपल्याला जेवायचे आहे. तर ह्या पद्धतीची जी गोष्टी आहे टुरिझममध्ये, त्याला आपण ॲग्रो टुरिझम म्हणतो, इको टुरिझम म्हणतो, विलेज टुरिझम म्हणतो. त्याचा हा रस्त्यामुळे, हा रेसमुळे फायदा होणार आहे. रस्ता करून जर आम्ही 1 वर्षानंतर थांबलो तर याचा आउटकम तेवढा निघणार नाही. पण हा रेस जर कंटिन्युअसली दर दिवशी, दरवर्षी आपण चालवली, त्याची लांबी आपण वाढून गेलो, 1500 किलोमीटरपर्यंत पोहोचलो, तर हळूहळू प्रत्येक वर्षी जे येणारे पर्यटकाची संख्या त्याच्यामध्ये आपोआप वाढ होतील आणि एक नवीन व्यवसायाचा स्रोत जे आहे ते आपल्या ग्रामीण भागामध्ये आपोआप उभे होतील. आणि हा काही नवीन गोष्टी आपण करत नाही. असे प्रकारचे प्रयास आपले हा प्रयासच्या आधी बरेचसे राज्याने केले, बरेचसे देशाने केले. आपल्या देशामध्ये आपण पाहतोय की गुजरातमध्ये, कच्छमध्ये आधी काही नव्हता, पण जेव्हापासून तिथे नवीन फेस्टिवल त्याने कच्छ फेस्टिवल सुरुवात केला, तिथून तेव्हापासून मागच्या 10 वर्षामध्ये तिथे कंप्लीट कायापलट झाली आहे. म्हणजे ज्या ठिकाणी काही इन्फ्रास्ट्रक्चर नव्हता आता त्या ठिकाणी सर्व प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. केरलामध्ये आपण तसं पाहतोय, मध्य प्रदेशमध्ये तसं पाहतोय, राजस्थानमध्ये तसं पाहतोय. तर काही नवीन गोष्टी आपण करत नाहीये. आपण ह्या गोष्टी आधी बऱ्याचशा लोकांनी सक्सेसफुली यशस्वी करून दाखवलेली आहे, तर त्या पद्धतीने आपण करतोय.
दुसरा काय फायदा होतोय की आपले जे शेतकरी आहे ते बरेचसे प्रकारचे प्रोडक्ट तयार करतात, शेतामधून ते बरेचसे उत्पादन निर्माण करतात. त्या उत्पादनपैकी काही उत्पादन असे असतात जे खूप डेलिकेट असतात, ते ट्रकामध्ये टाकून जर व्यवस्थित नाही पोहोचले तर ते खराब होऊन जातात. याच्यामध्ये मावळ परिसरामध्ये आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर फ्लावर असतात, फुलाची उत्पादन असतो. त्याच्यामध्ये एक डच फ्लावर म्हणून सुद्धा, डच रोज म्हणून आहे. तर ते जर आपल्याला इंटरनॅशनल मार्केटमध्ये पोहोचवायचे असेल तर त्याची गुणवत्ता जी आहे ते जेव्हा आपण प्लकिंग करतो आणि जेव्हा ते मार्केटमध्ये पोहोचतो तेव्हापर्यंत सेम असले पाहिजे. पण रस्त्यावर खड्डा असेल तर ते ट्रकमध्ये ते फ्रिक्शनमध्ये खराब होऊन जातो आणि त्याची गुणवत्ता खाली येते आणि मग आपल्या शेतकऱ्याला भाव मिळणार नाही. तर हा एक आम्हाला आता हे रस्ता झाल्यानंतर तिथले जे शेतकऱ्याचे फीडबॅक यायला लागलेले आहे त्याच्यामधून हे त्याची स्टोरी आहे की तुम्ही हा रेस करणार होतो सायकलसाठी, पण आम्हाला आता या पद्धतीने फायदा होत आहे. आमचा जे अंजीर आहे, जे सीताफळ आहे, ते आम्ही बॉक्सामध्ये टाकायचो आणि किती आम्ही कष्ट घेतला तरी सुद्धा ते खराब व्हायचे मार्केटपर्यंत पोहोचेपर्यंत. पण हा रस्त्यामुळे आता मी डायरेक्टली एअरपोर्टपर्यंत ना त्याच गुणवत्तामध्ये पोहोचू शकतो. तर शेतकऱ्याला हा डायरेक्टली फायदा, जे आम्ही आधी विचार आमच्या डोक्यात नाही आला, पण काही चांगले आउटकम आपण जेव्हा काही चांगलं करण्यासाठी निघतो तर अजून काही आउटकम्स आपल्या समोर येतात. तर या पद्धतीने आपल्या शेतकऱ्याला याचा फायदा होते. त्याचे जे मार्केट आहे तोही आता त्याचा जे प्रोडक्ट आहे तोही मार्केटशी जुडला जातो. आता इंटरनॅशनल मार्केटशी कसा जुडला जाणार की 35-40 देशाचे खेळाडू येणार आणि ते 35-40 देशाचे खेळाडू जेव्हा येतील तेव्हा ज्या ज्या भागामध्ये जे जे उत्पादन असतो त्याच्याबद्दलची माहिती जी आहे ती आपण टीव्हीद्वारे, माध्यमाद्वारे जेव्हा रेस चालतील, समजा मावळमधून रेस निघाली तर तिथले बसलेले कॉमेंटेटर त्या भागामध्ये काय होते त्याच्याबद्दल बोलणार आहे. पुरंदरमधून जेव्हा ते रेस निघतील तेव्हा इकडे पुरंदरमध्ये GI tag अंजीर आहे, एक सीताफळ आहे जी इकडची युनिक क्वालिटी आहे त्याच्याबद्दल बोलतील. तर जे मार्केटमध्ये काम करणारे जे लोक असतात ना ते खूप एंटरप्राइझिंग असतात, ते इमिडिएटली कॅप्चर करतात की इकडे पोटेन्शियल आहे. तर जो पोटेन्शियल आहे ते पोटेन्शियल आपण मार्केटसोबत याच्याद्वारे जोडण्याचा एक काम करतोय. आणि याच्यामुळे जे शेतीवर डिपेंडंट लोक सुद्धा आहे त्याचाही जे आताचे जे भाव मिळतात, आता जे प्रोसेस न करता ते रो प्रोडक्ट पाठवतात, तर ते प्रोसेस करून पुढच्या कालामध्ये हे सर्व त्याचे आयटम्स जे आहे रस्तेद्वारे पाठवू शकणार आहेत. पुढचा काय फायदा होतोय की ह्या सायकल रेसद्वारे एक नवीन चळवळ सुद्धा ग्रामीण भागामध्ये मला जास्त निर्माण होता दिसते. म्हणजे ग्रामीण भागामध्ये हा रेसला घेऊन खूप उत्सुकता आहेत की आपल्या गावामध्ये शहराचे लोकसुद्धा येत नव्हते आणि आता आंतरराष्ट्रीय खेळाडू आपल्या गावापासून निघणार आहोत आणि त्याला घेऊन स्पेशली तरुण पिढीमध्ये खूप उत्सुकता आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की जेव्हा हे खेळाडू त्या गावापासून निघतील तेव्हा तिथली तरुण पिढीमध्ये नक्की एक नवीन चळवळ निर्माण होणार आहे खेळाबद्दल.
की आता हे गेला तर आपण पण चालून बघू आणि किती स्पीडने जातोय ते त्याची स्पीड पाहणार आणि त्याच्या अनुषंगाने तेही प्रयत्न करणार आणि त्याच्या अनुषंगाने एक नवीन खेळ आपले ग्रामीण भागामध्ये तयार होतील. त्यासाठी गव्हर्नमेंट डेफिनेटली एक वेगळा सपोर्ट उभे करणार आहे येणाऱ्या कालामध्ये सायकलिंगसाठी, ज्याच्यामध्ये आपण आंतरराष्ट्रीय खेळाडूसुद्धा तयार करू. त्यासाठी नेसेसरी इन्फ्रास्ट्रक्चर, ते वेलोड्रोम असो किंवा कोचेस असो किंवा त्याचा डाएट प्लॅन असो, सर्व गोष्टी येणाऱ्या कालामध्ये गव्हर्नमेंट उपलब्ध करून देणार आहे. एक इंटेन्सिव्ह टॅलेंट हंट प्लान सुद्धा करणार आहे. पण याचा जे मॅक्सिमम फायदा आहे हे सुरुवात इथून होणार की हा रेसद्वारे आपोआप एक चळवळ जे आहे लोकांमध्ये ते आधीपासूनच निर्माण होणे चालू होते आणि मग जे टॅलेंट हंट आणि लोकांची चळवळ, एक उत्सुकता, हे दोघांचं जे कॉम्बिनेशन आहे ते एक नवीन खेळ आपल्या देशामध्ये निर्माण करतील, ज्याचे ऑलिम्पिक्समध्ये थर्ड हायेस्ट मेडल आहे. एक्वेटिक्स आणि ॲथलेटिक्स या दोन खेळानंतर जे सर्वात जास्त मोठी कॅटेगरी आहे 22 मेडल्सची, ते ह्या सायकलिंगची आहे. तर हाही एक मोठा इम्पॅक्ट आहे जे आपल्याला ग्रामीण भागामध्ये दिसते आहे. आता याच्यामध्ये बरेचसे प्रश्न होऊ शकतात की आधी का नाही झाले रस्ते, आताच का होते, गुणवत्ता सर्व रस्त्याची सेम का होऊ शकत नाही, बाकी रस्त्याचे पण का होऊ शकत नाही. तर काय आहे की हे सर्व प्रश्नाचाच हा उत्तर आहे. म्हणजे हा एक ट्रिगर आपण क्रिएट केला. स्पोर्ट्स एक असा ट्रिगर आहे जे बरेचशी गोष्टीला एकत्रित येऊन त्याच्यामध्ये एक रेझोनन्स क्रिएट करून आणि मोठे रिझल्ट जे आहे ते कमी कालावधीमध्ये देऊ शकतात. 310 किलोमीटरचे रस्ते जेव्हा आपण रुटीनली करायला निघतो तर 3 ते 4 वर्ष लागतात आणि आता आपली यंत्रणाने दाखवलं की 3 महिन्यामध्ये होऊ शकतात. जेव्हा मी माध्यमाशी बोलत होतो सप्टेंबर महिन्यामध्ये, तेव्हा हाच एक प्रश्न होता की तुम्ही 3 महिन्यामध्ये एवढे गुणवत्ताचे रस्ते तयार करू शकणार का? तर तेव्हा सुद्धा मी हे सांगत होतो की आपली प्रशासनाची तेवढी शक्ती आहे, मात्र कन्व्हर्जन्स करण्याची आवश्यकता आहे आणि ते गुणवत्तावर कंट्रोल ठेवण्याची आवश्यकता आहे, तर आपण डिलिव्हर करू शकतो. अच्छा, याच्यामध्ये एक आणखीन चांगली गोष्ट काय आहे की एवढे मोठे रस्ते केले तर लोकांना असं वाटत असेल की यासाठी शासनाने काही वेगळी मदत केली असणार, हा रेस घेण्यासाठी 400-500 कोटी रुपये शासनाने शासनाकडून दिले असणार. मी सांगू इच्छितो की तसं पण नाही झालं. हे आपण तेच पैसे वापरलेले जे रुटीनली आपल्याकडे ऑलरेडी येतात. महापालिका त्याचा खर्च करतो, DPC मधून आम्ही रस्त्यासाठी पैसे देतो, PMRDA जे आहे ते त्याचे पैसे खर्च करतात रस्त्यासाठी, PWD सुद्धा त्याचा मूळ कामच रस्त्याचं आहे. आपण याचा डिझाईन काय केलं की जे आम्ही सुरुवातीला सांगितलं की हे सर्व पैसे खर्च करताना आपण 1 किलोमीटरचे रस्ते एक ठिकाणी केले, 2 किलोमीटरचे रस्ते एक ठिकाणी केले. तसं न करता जे GR सांगतोय, जे राज्य शासनाचे GR सुद्धा हा सांगतोय की रस्ते करताना ते एंड टू एंड झाले पाहिजे, म्हणजे गावाशी गाव जुडले पाहिजे, गावाशी शहर जुडले पाहिजे. तर ते डिझाईन याच्यामुळे आपोआप GRचं पालन झाला आणि हे सर्व रस्ते जे आहे ते आपण हे सर्व डिपार्टमेंटचे ऑलरेडी जे पैसे आपल्याकडे नेहमी येतात त्याचा कन्व्हर्जन्स करून आपण हे 310 किलोमीटरचे रस्ते ग्रामीण भागामध्ये उभे केले. त्याच्यामध्ये PWDने 70-80 कोटी रुपये दिले, DPC मधून आम्ही 20 कोटी रुपये दिले, PMRDने त्याचे 190 कोटी रुपये दिले.
या पद्धतीने सर्व डिपार्टमेंट्सने त्याचा कन्व्हर्जन्स करून एक मॉडेल दाखवला की कुठलाही असा प्रकारचा प्रकल्प करण्यासाठी आपल्याला शासनावर किंवा गव्हर्नमेंटकडून वेगळा निधी मागायची आवश्यकता नाही आहे. आपण आपला पैसा इकॉनॉमिकली थोडासा विचार करून आणि प्लॅनिंग प्रॉपर केला तर तेच पैसे वापर करून आपण चांगले ग्रामीण रस्ते तयार करू शकतो. आणि पुढची येणारी कालामध्ये आमचा हाच उद्देश आहे की आता हे एक मॉडेल आपण क्रिएट केला आहे, हा मॉडेलचा वापर करून पुढची येणाऱ्या कालामध्ये सुद्धा प्रत्येक वर्षी रस्तेसाठी आपल्याकडे पैसे येत राहणार, हाच डिपार्टमेंटचे येत राहणार. तर हाच डिझाईनने आपले सर्व रस्ते तयार करून आपण एक 1500-1600 किलोमीटरच्या पुणेमध्ये एक end to end integrated circuit तयार करू, ज्याच्यामध्ये आपले सर्वात दुर्गम गाव, आपले सर्व महत्त्वपूर्ण इंडस्ट्रियल लोकेशन्स, आपले सर्व महत्त्वपूर्ण पर्यटन स्थळ, आपले सर्व तालुका ते एक दुसऱ्याशी सुद्धा जुडले पाहिजे. ते महत्त्वपूर्ण जे सर्व ट्रान्सपोर्टचे माध्यम आहे एअरपोर्टपासून रेल्वेपर्यंत त्याच्याशी जुडले पाहिजे आणि एक सीमलेस कनेक्टिव्हिटी असली पाहिजे, जेणेकरून माणसाला एक ठिकाणीपासून दुसरी ठिकाणी जायला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. 1500 किलोमीटरची आपण रेस सुद्धा करू शकतो आणि एक मोठा इन्फ्रास्ट्रक्चर सुद्धा उभे करू शकतो, आपोआप येतो. दुसरा काय पाहिजे की पर्यटकला माहिती असली पाहिजे. आता मी पुणेमध्ये काही लोकांना जेव्हा विचारतो की तुम्हाला भाटघरची माहिती आहे, तर बऱ्याचशा लोकांना भाटघरची माहिती नाही. सो आपल्याला पुण्याला नाही आहे तर जगाभराला कसा होईल? तर हा रेसच्या माध्यमातून जेव्हा हा रेस 40-50 देशामध्ये लाईव्ह बघितली जातील आणि मात्र त्या दिवशी नाही, त्याच्यानंतर सुद्धा त्याचे छोटे छोटे हायलाइट्स तयार होतील, त्याचे रील्स तयार होतील, जे कॉमेंटेटर म्हणतो आहे त्याच्याबद्दलचे बरेचसे गोष्टी सोशल मीडियावर पसरतील, तर त्याच्या माध्यमातून लोकांना माहिती मिळणार की पुणे एक असा शहर आहे, एक असा जिल्हा आहे जिथे 18पेक्षा जास्त मोठे बॅकवॉटर्स आहे, जिथे किमान 10 मोठे फोर्ट्स आहे, जिथे आपल्याकडे एक मोठा वेस्टर्न घाटचा हॉटस्पॉट आहे, ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर मंदिर आहे, ज्या ठिकाणी खूप मोठा पठार आहेत आणि हे सर्व एकच ठिकाणी आहेत आणि याचा थेट फायदा जे आहे ते आपल्या ग्रामीण भागामध्ये असणार आहे. तर आज आमचा हाच उद्देश होता की आपण जे प्लॅनिंग करतो ते लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. काय आहे की एक हे मेसेज ही लोकांमध्ये जातो की एक सायकल रेस होते, नाही, सायकल रेस होत नाही. आपण एक नवीन एक अध्याय विकासाचा लिहिण्याचा प्रयत्न करतो आहे आणि जे आपण रुटीनली काम करतो त्यांना एक वेगळा पॅकेजिंग करण्याचा प्रयत्न करतो आहे, जेणेकरून जे आपले नेहमीचे प्रश्न आहे की काम वेळेवर होत नाही, रस्त्याची गुणवत्ता व्यवस्थित होत नाही आहे, कनेक्टिव्हिटी एंड टू एंड नाही आहेत, काम जरी दर्जेदार झाले तर ते कंप्लीट एंड टू एंड दर्जेदार नाही झाले, मध्ये त्याच्यामध्ये कुठेतरी काही अडचण होती, त्याच्यावरही दुर्लक्ष राहिला, रस्ते केले पण ते खराब झाले.
याचा फायदा शेतकऱ्यांना होत नाही, शेतकऱ्याला त्याचे भाव मिळत नाही, त्याचा प्रोडक्ट जे आहे तो खराब होऊन जातो. स्पोर्ट्समध्ये जे चालना आपल्याला दिली पाहिजे, जे आपलं खूप महत्त्वपूर्ण, हे होत नाही आणि स्पेशली पर्यटन, हे सर्व जे प्रश्न आहे हा सर्व प्रश्नाचं उत्तर हा रेसच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करतो. आणि मला नक्की विश्वास आहे की याच्यामध्ये ज्या पद्धतीने आता एक मोठा काम आपली सर्व यंत्रणांनी केलं आहे, त्या पद्धतीने पुढे जर आपण कंटिन्युअसली करू शकलो येणारे 4-5 वर्ष कंटिन्युअसली, तर आपले पुण्याची जी आताची स्थिती आणि येणारे 5 वर्षाची जी स्थिती आहे त्याच्यामध्ये मोठा बदल ग्रामीण भाग आणि शहरी भाग दोन्हीमध्ये आपल्याला दिसेल.
आपण म्हणालात की 8-9.
ते 19 जानेवारीला एक प्रोलोग असणार आणि पहिला स्टेज TCS circle Hinjewadi या ठिकाणी पासून सकाळी दुपारी 1:30 वाजता चालू होतील आणि DY Patil आकुर्डीमध्ये संपणार आहेत. सेकंड जे रेस आहे त्याची सुरुवात लेडीज क्लब पुणेपासून होणार, ते 12:30 वाजता रेस चालू होतील आणि त्याचा फिनिशिंग पॉईंट नांदेड सिटीमध्ये असणार आहेत 3:30-4 वाजता दरम्यान. थर्ड रेस जे आहे ते ग्रामीण रेस आहे, सासवडपासून सुरुवात होतील 12:30 दरम्यान आणि 3:30-4 दरम्यान बारामतीमध्ये संपतील. आणि फोर्थ रेस जे आहे ते 23 जानेवारीला कम्प्लिटली शहरामध्ये असणार आहे. त्याची सुरुवात बालेवाडीपासून होतील आणि बालगंधर्व नाट्यगृह त्या ठिकाणी पर्यंत रेस असणार आहे. त्याची वेळ 1:30 वाजेपासून 3:30 वाजेपर्यंतची असणार आहे. याच्यामध्ये आता आपण ग्रामीण भागामध्ये हा रेस करण्यासाठी खूप मोठ्या संख्येने खूप मोठ्या प्रमाणावर रस्ते तयार केलेले आहे. अगदी 3 महिन्यामध्ये 310 किलोमीटरचा एक मोठा रस्ता आपण तयार केलेला आहे आणि त्याची गुणवत्ता जी आहे ते वर्ल्ड क्लास आहे. त्याच्यामध्ये 140 गाव डायरेक्टली जुडले गेलेले आहे. त्याच्याद्वारे एक खूप मोठा चालना पर्यटनालाही मिळणार आहे. येणाऱ्या कालामध्ये जे उत्पादन आहे आपल्या शेतकऱ्याचा ते मार्केटपर्यंत पोहोचायला खूप सोपा आता याच्यामुळे झालेला आहे आणि त्याचाही फायदा येणाऱ्या कालामध्ये शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणावर होणार आहेत. आणि रेस ते एवढे मोठ्या केल्यामुळे ते शहरासोबत ग्रामीण भागाची जे एक नाल असली पाहिजे, जेणेकरून शहराचा जे विकास आहे ते ग्रामीणपर्यंत पोहोचला पाहिजे, तर तोही या रेसद्वारे आपण साध्य करण्यामध्ये.